श्री श्री राम ब्रह्मचैतन्य गोंदोलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज वीस मे भगवंताच्या स्मृतीमध्ये प्रपंच करावा दुःखाचे मूळ कारण स्मरणातून गेला रघुनंदन सर्व दुःखांचे मूळ भगवंतापासून झालो दूर रामापासून प्रपंचात नाही सुख कारण प्रपंच मूर्तिमंत आहे दुःख कोळशाने हात काळा झाला त्याने दुःखी कष्टी झाला ज्याला जो धर्म तो त्याने पाळला आपण मात्र नाही ओळखला तैसा प्रपंच दुःखाचा ऐश्वर प्राप्ती रामरायाविन समाधानाला न देती जे जे वैभव जगती तेथे ते आले हाती वाया सर्व जाते हाती न येता रघुपती परमात्म्याचे विस्मरण हेच बीज जाणावे मूळ कारण काळजी चिंता अहंकार भीती तळमळ फार हा झाला त्याचाच विस्तार तात्पर्य पेरले त्याचे नाही आले काळजी आणि भीती भगवंताच्या विस्मृतीतच जन्मतील म्हणून प्रपंचातील लाभ आणि हानी परमात्म्याला दूरच करतील दोन्ही व्यवहार सद्वासना सदाचरण लौकिक संतती संपत्ती शास्त्राचे मनन सर्व काही रामाविन वाटे शून्य संतती संपत्ती लौकिकाची प्राप्ती सर्व वैभव जरी आले हाती तरी रामाविन आहे फजिती प्रपंची ठेवता दक्षता न विसंबे रघुनाथ हा तोच प्रपंची सुखी जाना प्रपंच करावा सर्वांनी जपून पण रामाचे स्मरण राखून सर्वस्वी भावे भगवंताचे मी माझे सोडोनी साचे भगवंताचे होऊन राहणे याहून दुजे काही न, का न करणे मी करता नवे जाणून करी कर्म त्याला बाधेना कलीचा मार्ग दृष्ट अभिमानाला न पडावे बळी त्याचा मालक होईल कली कली जेथे शिरला त्याने राम दूर केला भगवंताचे स्मरण सांभाळून कोणताही करावा व्यवसाय जपून हेच प्रापंचिकास मुख्य साधन करता मी नव्हे करता राम ही मनामध्ये जाणून कुण करावा व्यवहार जतन रामा परते हित माणी त्यांचा होळी खात जोवर करता मी हे ध्यानी तोवर मन न लागले राघव चरणी मी पणा टाकावा अभिमान सोडावा सुख येईल त्याचे मागे हा विश्वास बाळगावा જાને કેલે સર્વચ રામાર્પણ તેની રામ જાણિ રામ સેવે પરિ મનુન રામાસ ભાવે અનન્ય શરણ દુખ દૂર ભાવયાસ મુખ્ય સાધન મનાને હોઉન જાવે ભગવતાને ખાસ કે સાર્થક જન્માચે ત્યાં ભાગ્ય થોડા રામ રાણા જાનેપણ ધન્ય ધન્ય જીવન આજે બોધવચન અખંડાવે સ્મરણ તો કરિલ તો દૂર કરિલ દુખાચે કારણ જય જય રઘુવીર સમર્થ